अचानक पैसे मिळविण्याच्या सोप्या युक्त्या. एक. दालचिनीची युक्ती. जर तुम्हाला भरपूर पैसे मिळवायचे असतील तर दालचिनीची युक्ती खूप प्रभावी आहे. यासाठी दालचिनी पावडर घेऊन त्या पावडरवरून अगरबत्ती सात वेळा घड्याळाच्या उलट दिशेने फिरवा. त्यानंतर पाच तिजोरीमध्ये दालचिनी पावडर शिंपडा आणि उरलेली पावडर घराच्या मंदिरात ठेवा. आठवड्यातून दोनदा ही युक्ती करा, पैशाची आवक वाढू लागेल. दोन. झाडूची युक्ती. शुक्रवारी आईलक्ष्मीच्या मंदिरात जाऊन झाडू दान करा. तसेच कनकधारा स्तोत्राचा पाठ करा. असे केल्याने आई लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन आशीर्वाद देत. यासोबतच मुलींना खीर प्रसादाचे वाटप करावे, यामुळे पैसा वाढू लागेल. तीन. धन्याची युक्ती. पैसे मिळवण्याची एक अचूक युक्ती म्हणजे धने. यासाठी शुक्ल पक्षातील कोणत्याही मंगळवारी किंवा गुरुवारी मातीच्या भांड्यात थोडे धने आणि एकवीस रुपयांची नाणी टाकून त्यावर माती टाकावी. नंतर त्यात थोडे पाणी मिसळून हे भांडे उत्तर दिशेला ठेवावे. तसेच रोज पाणी द्यावे. कोथिंबीर फुटल्यावर त्याचा वापर करा. यासोबतच नाणी लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. घरामध्ये लवकरच पैशाची आवक वाढेल. चार. तुळशीच्या रोपाची युक्ती. दर शुक्रवारी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा आणि नंतर तुळशीची पूजा करा. तुळशीच्या रोपाला कच्चे दूध पाण्यात मिसळून अर्पण करा. नंतर तुळशी मातेला तुमची इच्छा सांगा आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करा. लवकरच तुमची इच्छा पूर्ण होईल. पाच. लवंगाची युक्ती. मोहरीच्या तेलात न मोडलेल्या लवंगा टाकून संध्याकाळी निर्जन ठिकाणी जाळून टाका. असे केल्याने जीवनातील दुःख दूर होतात आणि संपत्ती वाढते. तसेच कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर नक्की करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस सी मराठी टिप्स या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.